भारत पुन्हा अणुचाचणी करणार का, हा प्रश्न सध्या सगळ्या जगाला पडलाय. त्याला कारणही तसंच आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकताच एका मुलाखतीमध्ये मोठा गौप्यस्फोट केला. ते म्हणाले की रशिया, चीनप्रमाणे उत्तर कोरिया आणि पाकिस्तानही गुप्तपणे अणुचाचण्या करत आहे. हे देश इतक्या खोलवरती अणुचाचण्या करत आहेत की त्या कुणीही शोधू शकत नाही आणि त्यामुळेच ही गोष्ट ते कधीही मान्य करणार नाहीत. ट्रम्प यांच्या या दाव्यामुळं जगभरात खळबळ उडाली. पाकिस्तान आणि चीनपासून भारताला धोका आहेच, पण हे देश गुप्तपणे अणुचाचण्या करत असल्याचं खुद्द अमेरिकेच्या अध्यक्षांनी सांगितल्यानं हा धोका आणखी काही पटींनी वाढलाय. विशेष म्हणजे ट्रम्प यांच्या या दाव्याला पुष्टी देणाऱ्या काही गोष्टी अलीकडच्या काळात घडत आहेत. गेल्या दोन तीन दिवसात अफगाणिस्तान आणि त्यालगत असलेल्या पाकिस्तानच्या सीमावर्ती भागामध्ये भूकंपाचे मोठे धक्के जाणवत आहे. पण भूकंपामुळे नव्हे तर पाकिस्तानच्या भूमिगत अणुचाचण्यांमुळे हे धक्के बसल्याचा दावा करण्यात येतोय. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने दाखवलेल्या लष्करी सामर्थ्यामुळे धास्तावलेला पाकिस्तान अशा चाचण्या घेत असल्याची चर्चा सुद्धा होते. पण पाकिस्तान आणि चीनच्या अणुचाचण्यांमुळे भारताला कसा धोका वाढलाय आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आणि आपलं आण्विक सामर्थ्य तपासून पाहण्यासाठी आता भारतही पुन्हा अणुचाचण्या करणार का, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. गेल्या आठवड्यात दक्षिण कोरियाच्या दौऱ्यावरती असताना ट्रम्प यांनी ट्रूथ सोशलवरती एक पोस्ट केली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं की रशिया आणि चीनसारखे देश अण्वस्त्र चाचण्या घेत असल्यानं मी आमच्या संरक्षण विभागाला पुन्हा अण्वस्त्रांच्या चाचण्या सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. चाचण्यांची ही प्रक्रिया तात्काळ सुरू होईल. ट्रम्प यांच्या या पोस्टची जगभरामध्ये चर्चा झाली, कारण जवळपास बत्तीस वर्षांच्या खंडानंतर अमेरिकेनं आण्विक चाचण्या करण्याचा निर्णय घेतल्यानं पुन्हा शीतयुद्धाची स्थिती निर्माण होऊन जागतिक शांतता धोक्यात येणार हे उघड होतं. पण ट्रम्प यांनी हा निर्णय एकाएकी घेतलेला नाही. त्याआधी एकवीस ऑक्टोबरला रशियाने बुरेव्हेस्टनिक या क्रूज मिसाईलची आणि त्या पाठोपाठ पोसायडन नावाच्या अण्वस्त्रवाहक सागरी ड्रोनची चाचणी घेतली होती. ट्रम्प यांनी आपल्या पोस्टमध्ये केवळ रशिया आणि चीनची नावं घेतली असली तरी इतर देश अण्वस्त्र चाचण्या घेत असल्यानं आपण हा निर्णय घेतल्याचं म्हटलं होतं. आता हे इतर देश म्हणजे कोण हे त्यांनी दिलेल्या मुलाखतीमधून स्पष्ट झालंय. त्यांनी रशिया, चीन यांच्याबरोबरच पाकिस्तान आणि उत्तर कोरियाही गुप्तपणे अणुचाचण्या करत असल्याचं सांगितलं. आपल्या अणुचाचण्यांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठीच ट्रम्प यांनी या देशांची नावं घेतली असावीत असं इथं म्हणता येत नाही, कारण अमेरिकेचे अध्यक्ष एका पूर्वनियोजित मुलाखतीमध्ये ठोस आणि विश्वसनीय माहिती हाती असल्याशिवाय इतकं महत्त्वाचं विधान करणार नाहीत.
Pakistan अणुचाचण्या करत असल्याचं सांगतानाच ट्रम्प यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलंय की ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानच्या विरुद्ध भारत अणुयुद्ध सुरू करणार होता. त्यामुळं घाबरलेल्या पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी तुम्ही यामध्ये हस्तक्षेप केला नाही तर लाखो लोक मरतील असं मला सांगितलं होतं. आता ट्रम्प यांच्या या गौप्यस्फोटाचा पाकिस्तानला मोठा धक्का बसला असणं स्वाभाविक आहे, पण असाच धक्का सामान्य भारतीयांनाही बसलाय. कारण भारताचा नंबर एक आणि नंबर दोनचा शत्रू असलेला Pakistan तसंच चीन अणुचाचण्या करत असल्याचं उघड होणं प्रत्येक भारतीयासाठी धक्कादायकच आहे. पण भारताचं पंतप्रधान कार्यालय, परराष्ट्र आणि संरक्षण मंत्रालय तसंच गुप्तचर यंत्रणा या बाबतीमध्ये पूर्णपणे अनभिज्ञ असतील असं आपल्याला म्हणता येत नाही. भारताचे अमेरिका आणि रशियासह जगातल्या अन्य प्रमुख देशांशी मजबूत राजनैतिक संबंध असल्यानं अमेरिकेच्या अध्यक्षांकडे सी I एकडून येणारे इंटेल भारताकडे नसतील असं म्हणता येत नाही. शिवाय पाकिस्तानच्या या कारनाम्यांबाबत भारत सावध असावा असं म्हणायला आणखीही काही कारणं आहेत. यामधलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या काही काळापासून पाकिस्तानला आणि विशेषतः अफगाणिस्तानच्या सीमावर्ती भागाला बसत असलेले भूकंपाचे धक्के. आता पाकिस्तानात होत असलेले हे सगळेच भूकंप नैसर्गिक नसल्याचं सांगितलं जात आहे. Pakistan अत्यंत खोलवरती भूमिगत स्फोट घडवत असल्यानंच वारंवार हे धक्के बसत असल्याचा दावा भूकंप शास्त्रज्ञ आणि स्ट्रॅटेजी एक्सपर्ट करतायत. एकाच काळात एकाच भागामध्ये सारख्याच तीव्रतेचे असे भूकंप लागोपाठ फार क्वचितच होतात असंही आता बोललं जात आहे. असं असेल तर Pakistan खरंच भूमिगत अणुचाचण्या करत असावा असं म्हणायला स्कोप आहे. त्यासाठी पाकिस्तानात यंदाच्या मे महिन्यामध्ये आणि आता नोव्हेंबर सुरू झाल्यावरती झालेल्या भूकंपाची क्रोनॉलॉजी समजून घेतली पाहिजे. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये भारतातल्या पर्यटकांवरती दहशतवादी हल्ला झाला. त्यानंतर सात मे रोजी भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. बावीस एप्रिल ते सात मे या पंधरा दिवसामध्ये भारत आपल्यावरती हल्ला करून दहशतवादी हल्ल्याचा बदला घेणार याचा अंदाज पाकिस्तानला आला होता. पाकिस्तानने लष्करी आघाडीवरती तशी तयारी सुद्धा केली होती. पण त्याचवेळी दुसरीकडं पाकिस्ताननं अण्वस्त्रांच्या चाचण्याही सुरू ठेवल्याचं सांगितलं जातं. कारण याच काळात पाच मे रोजी पाक अफगाण सीमेवरती खैबर पख्तूनख्वामध्ये एक मोठा धक्का जाणवला. त्यानंतर दहा मे रोजी बलुचिस्तान आणि हिंदुकुश पर्वतांमध्ये तीन धक्के, बारा मे रोजी पंजाब प्रांतामध्ये, तर पुढं चोवीस, एकोणतीस आणि तीस मे रोजी बलुचिस्तान आणि पंजाबातल्या मुलतानमध्ये धक्के जाणवले. रिश्टर स्केलवरती या सगळ्या धक्क्यांची नोंद साधारण चार ते पाच पॉईंट सात या रेंजमध्ये होती. त्यामुळं हे सगळेच धक्के नैसर्गिक भूकंपाचे नव्हे तर अण्वस्त्रांच्या चाचण्यांमुळे बसले असावेत असं आता म्हटलं जातंय.
दुसरीकडे गेल्या महिना दीड महिन्यापासून भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह C D S general Anil Chauhan आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये ऑपरेशन सिंदूर अजून सुरू असल्याचं सांगत आहेत. पाकिस्तानने दहशतवाद थांबवला नाही तर जगाच्या नकाशावरून त्याचे नामोनिशान मिटवू असा थेट इशारा लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनीही दिलाय. याच दरम्यान पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड मानला गेलेल्या सैफुल्ला कसुरीचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला. त्यात तो म्हणतोय की भारत के लोग कान खोलकर सुन ले, ये जम्मू कश्मीर हमारा होगा, हम दुश्मन से इंतकाम लेना जानते हैं, हम हौसला नहीं हारेंगे, ईंट का जवाब पत्थर से देंगे, हम पीछे हटने वाले नहीं है. त्यामुळेच एकीकडं पाकिस्तानच्या अजूनही सुरू असलेल्या कुरघोड्या आणि दुसरीकडं दहशतवाद्यांकडून दिल्या जाणाऱ्या अशा धमक्यांमुळं पुन्हा दहशतवादी हल्ला होऊ शकतो हे गृहीत धरून भारताने ऑपरेशन सिंदूर टू पॉईंट झिरोची तयारी केल्याचं बोललं जातंय. इस्रोने नौदलाला अत्यंत उपयुक्त ठरणाऱ्या शक्तिशाली सॅटेलाइटचं नुकतंच लॉन्चिंग केलंय. त्याकडेही या ऑपरेशनची तयारी म्हणून बघितलं जातंय. त्यामुळेच भारताकडून मोठा आणि निर्णायक हल्ला होणार या भीतीनं पाकिस्तानने आता पुन्हा एकदा अण्वस्त्र चाचण्या सुरू केल्याचं म्हटलं जातंय. पाकिस्तानच्या अफगाण सीमेलगतच्या भागामध्ये नुकताच एक नोव्हेंबरला तीन पॉईंट सहा रिश्टर स्केलचा तर त्या पाठोपाठ तीन नोव्हेंबरला पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या उत्तर अफगाणिस्तानमध्ये सहा पॉईंट तीन रिश्टर स्केल तीव्रतेचा मोठा धक्का बसला. हे भूकंपाचे धक्के मानले जात असले तरी पाकिस्तान खोलवरती भूमिगत अणुस्फोट करत आहे हे ट्रम्प यांनी त्याचवेळी केलेलं विधान हा निव्वळ योगायोग असू शकत नाही. आता पाकिस्तान आणि चीन गुप्तपणे अणुचाचण्या करत असल्याचं ट्रम्प यांनी सांगितल्यानं भारत काय करणार याकडं अमेरिकेसह जगाचं लक्ष लागलंय. दोन्ही शेजारी देश अधिकाधिक अण्वस्त्र सज्ज होत असतील तर भारतानेही आपली शस्त्रास्त्र सामर्थ्य वाढवण्यासाठी पुन्हा एकदा अणुचाचणी केली पाहिजे असं मत सुद्धा रणनीती आणि संरक्षण क्षेत्रातील जाणकार व्यक्त करतायत. पाकिस्तानचे भारतातील माजी राजदूत अब्दुल बासित यांनीही भारत लवकरच अशी चाचणी करण्याची शक्यता असल्याचं म्हटलंय. भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पोखरणमध्ये आपली पहिली अणुचाचणी केली होती. या ऑपरेशनचं नाव होतं स्माइलिंग बुद्ध. त्यानंतर चोवीस वर्षांनी अकरा आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला दुसरी अणुचाचणी करण्यात आली होती. त्यावेळी एकूण पाच चाचण्या घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर लगेच अठ्ठावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पाकिस्ताननेही पाच अणुचाचण्या घेतल्या होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारताने केलेल्या चाचण्यांना आता सत्तावीस वर्ष झाली आहेत. त्यामुळं आपलं सामर्थ्य आजमावण्याची आणि ते वाढवण्याची हीच योग्य वेळ असल्यानं भारताने पुन्हा अणुचाचणी केली पाहिजे असं मत काही तज्ज्ञांकडून मानलं जातंय. अणुशक्तीचा उपयोग शांततेसाठी करणं आणि स्वतःहून पहिल्यांदा अण्वस्त्राचा वापर न करणं हे धोरण आजवरती भारतानं अवलंबलंय. मात्र पाकिस्तान आणि चीन अणुचाचण्या घेत असताना आपल्या देशाला निर्माण झालेला धोका पाहता भारत हे धोरण कायम ठेवतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. या स्थितीमध्ये भारतानं पुन्हा अणुचाचणी घेतली पाहिजे का पाकिस्तानच्या कुरापती सुरूच असतील तर भारतानं काय केलं पाहिजे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.